ग्रामस्थांपैकी महिलांचं मतदान आपण इथं घेतलेलं आहे. सदर मतदानासाठी आपल्याला जी विधानसभा 2024 निवडणुकीसाठी जी मतदार यादी होती ती आपण वापरली होती. त्यानुसार त्यापैकी 480 महिलांनी आपल्या ठरवून दिलेल्या वेळेत सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता फक्त मतांचे आकडेवारी आपल्याला वाचून दाखवतो. मद्य विक्री अनुज्ञप्ती चालू ठेवावी ह्याच्या बाजूनं 19 मतं पडलेली आहेत. मद्य विक्री अनुज्ञप्ती बंद करावी ह्याच्या बाजूनं 454 मतं पडलेली आहेत. तर 7 मतं ही अवैध, म्हणजे एकाही पर्यायावर त्यांनी मतदान केलेलं नाही किंवा एकापेक्षा जास्त पर्यायाला मतदान केलं असेल, अशी एकूण 7 मतं आहेत. अशी एकूण 454 अधिक 19 अधिक 7 अशी 400
असणारे आपले तहसीलदार साहेब असतील, नायब तहसीलदार साहेब, सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन, अगदी आपल्या दारूबंदी विभागाचंही प्रशासन, या सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थांना सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पण या ठिकाणी विशेषतः सर्व ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी बहुमतानं आपण विजय झालो. 25 वर्ष आपण ज्या वेळेला सर्वच जण या ठिकाणी हा लढा यशस्वी करण्यासाठी यशस्वीपणे लढत होते, आज त्याला यश आलं. सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
आळजापूरच्या महिलांच्या एकजुटीचा. माता भगिनींचा, आळजापूरच्या माता भगिनींचा, आळजापूरच्या माता भगिनींचा,
आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा,
आळजापूरच्या महिलांच्या एकजुटीचा. पुढे या सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी पुढे यायचंय.
कोण म्हणतो होत नाही? कोण म्हणतो होत नाही?
आळजापूरच्या महिलांच्या एकजुटीचा, भवन लाईट लावते.
सगळ्या लाईट.
लाईटी लावा.
त्यांच्या स्तरावरती जो आहे आणि ह्याच्यामध्ये एक हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे, त्याची सोमवारी सुनावणी आहे. त्या दोन्हीचा विचार करून याच्या पुढचा जो निर्णय आहे तो माननीय जिल्हाधिकारी सातारा साहेब हे त्यांच्या स्तरावर घेतील. धन्यवाद.
बजरंग बली की, बजरंग बली की. प्रशासनाचा आभार मानतो. मग आपला आपण जल्लोष करू. आज या ठिकाणी आपल्या महिलांच्या लढ्याला अखेर यश आलेलं असं दिसतंय. साहेबांनी सांगितलं सोमवारपर्यंत थांबा. 100% बजरंगबली असतील, विठ्ठल रुक्मिणी असतील, आपल्या मागं असल्यामुळे आपला लढा यशस्वी होणारच आहे. परंतु आज जे काही प्रशासनाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब असतील, तसेच नायब तहसीलदार साहेब असतील, उत्पादन शुल्क विभागाचे चव्हाण साहेब असतील किंवा महसूल विभागाची त्यांची पूर्ण टीम असेल, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी आळजापुरात केलं. चांगलं सहकार्य महिलांना त्यांचं लाभलं. तसेच सर्वात महत्त्वाचे आपले पोलीस प्रशासनाचे सर्व बांधव असतील, लोणंदचे पत्रकार बांधव असतील, सोशल मीडिया असेल, डिजिटल मीडियाचे पत्रकार बांधव असतील, तसेच आपले ग्रामविकास जे ग्रामपंचायतीचं प्रशासन पाहतं ते सर्व प्रशासन असेल, या सर्वांच्या ह्याच्यामुळं आज आपल्या गावामध्ये, आळजापूर गावामध्ये उभे बाटली आडव्या बाटलीचे अतिशय शांततेत चांगल्या पद्धतीचं मतदान पार पडलं. या मतदानात या ठिकाणी या मतदानात चांगल्या प्रकारे सहकार्य लाभल्याबद्दल समस्त महिला माता भगिनींच्या वतीनं, समस्त युवक वर्गाच्या वतीनं, सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी तहसीलदार साहेब आपले आभार मानतो. आणि तुमचे हे आजचे साथ व तसेच आजची त्यांची जी आपल्याला सर्वांची ही लागली, आपल्याला साथ मिळाली, आपण सर्वांनी त्यांना चांगली साथ दिली, कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे देखील आम्ही आभार मानतो. व सर्वात महत्त्वाचे आभार मानावे तेवढे कमीच आहे की गेले अनेक वर्ष या दारूबंदीसाठी ज्यांनी लढा दिला ते आपले विलासबाबा जवळ यांचेही आपण समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. त्यांच्या संपूर्ण व्यसनमुक्ती समितीचं बंडातात्या, आदरणीय गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांचंही या ठिकाणी आभार मानतो व प्रशासनाचं पुन्हा एकदा आभार मानून 100% इथून पुढे चांगली साथ आमची प्रशासनाला राहील हीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद. एक मिनिट यानंतर. झाली रे झाली.
आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा. अरे कोण म्हणताय होत नाही? झाली रे झाली, केली रे केली, झाली रे झाली. आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा.
व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शक गावातील ज्येष्ठ नागरिक विलासराव नलोडे भाऊ असतील, आप्पासाहेब नलोडे बाळूकाका असतील, हनुमंतराव गोविंदराव नलोडे आबा असतील, संजयराव नलवडे असतील, आपले हिरामन आनंदा काकडे असतील, अरुण आनंदा काकडे असतील, अशोकराव भगत असतील, नवनाथ जगताप असतील आणि हे सर्व तरुण प्रकाशराव शिंदे असतील, या सर्वांनी हिरिरीनं आपलं तन मन धनानं काम केलेलं आहे. या सर्वांच्या मुळेच ही दारूबंदी झाली. या सर्व मार्गदर्शकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. टाळ्या वाजवून त्या सर्वांचं अभिनंदन स्वागत करायचं. या, या, या,
लवकर बोलव ना तुम्ही कसं म्हणाय बोलव ना.
हो, या पुढे.
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या निवडणूक
नवी दिशा दिलेली आहे. आळजापूरच्या तमाम महिलांना या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं धन्यवाद. खऱ्या अर्थानं आपण आपल्याला मतदानाचा मिळालेला अधिकार त्याचा आज शस्त्र म्हणून आपण चांगल्या कामासाठी वापर केलेला आहे. या शस्त्र म्हणून वापर करणाऱ्या माझ्या सगळ्या माता भगिनींचं मनापासून आभार. या ठिकाणी आळजापूरचे सगळे ज्येष्ठ ग्रामस्थ असतील, युवक असतील, महिला असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला आपण एकच संदेश दिलेला आहे की आपण राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून चांगल्या कामामध्ये जर आपण एकत्र आलो तर निश्चित पद्धतीने इथे या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. खरं तर आपली मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये इथल्या अनेक महिला स्थायिक असल्या तरी सुद्धा गावामध्ये असणाऱ्या सगळ्या वाडी वस्तीवरच्या माझ्या माता भगिनींनी आज रोजगाराला तिलांजली देत आपलं कामधंदा सगळा बाजूला ठेवून सकाळपासून ज्या दारू नावाच्या अवदशेनं आपल्या गावातील अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले, अनेकांचे प्राण गेले, अशा सगळ्यांना या ठिकाणी अभिवादन करत असताना आपण सगळ्या महिलांनी आपल्या गावामध्ये दारू नावाची अवदसा या दारू दुकानाच्या रूपाने येत असताना ते दारूचं दुकान आमच्या गावामध्ये नको अशा पद्धतीचा घोषणा करून आपण सगळ्या महिलांनी परिश्रम घेतलेले आहेत. या गावचे सगळे सरपंच असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्यांनी आळजापूरकरांनी आज आळजापूरकरांनी एक महाराष्ट्राला वेगळा संदेश दिलेला आहे. राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या दारूबंदीच्या चळवळीमध्ये आपण सगळेजण एकत्र आलात. माता भगिनींचं दुःख पुसण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलात आणि म्हणून आजचा हा दारूबंदीचा लढा यशस्वी झालेला आहे. मला खात्री आहे, दारू दुकानदार कोर्टात जाऊ द्या, हायकोर्टात जाऊ द्या, आणखी कुठं जाऊ द्या, परंतु आता आमच्या गावात आम्ही सरकार, आम्ही ठरवणार काय इथं चालू द्यायचं आणि काय बंद करायचं. जर आम्ही एवढ्या बहुमतानं या ठिकाणी निर्णय दिलेला आहे, शासनानं तो निर्णय स्वीकारलेला आहे, तर आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हे दारूचं दुकान चालणार नाही याची दक्षता शासनानं घ्यायची आहे, अन्यथा पुढचे परिणाम हे होणारच आहेत, ही सुद्धा मी या ठिकाणी खात्री देतो. खरं तर गुरुवर्य बंडाचा त्या म्हटले असं म्हटले होते की दारूचं दुकान देत असताना जर महिलांना विचारात घेतलं जात नसेल, ग्रामस्थांना विचारात घेतलं जात नसेल, तर असं दुकान बंद करण्यासाठी महिलांचं मतदान कशाला हवं? आपण स्वतः जाऊन ते दारूचं दुकान फोडूया. पण आपण लोकशाहीच्या मार्गाने गेलो, आपण लोकशाही स्वीकारली आणि लोकशाही पद्धतीनं प्रशासनाला मदत करत आज महिला मतदारांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मला वाटतं 19 मतदान जरी उभ्या बाटलीला झालं असेल तरी पण ते नजर चुकीनं झालं असेल असं मला खात्री वाटते. कारण कुठलीही भगिनी उभ्या बाटलीला मतदान करणार नाही. जरी घरातल्या पुरुषाला वाटत असलं की उभ्या बाटलीला मतदान करून म्हणून सांगितलं तरी पण इथं मतदानाला गेल्यानंतर ती महिला कधीही उभ्या बाटलीला मतदान करणार नाही याची मला खात्री आहे. या लढ्यामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात. माझ्यासारख्या एका व्यसनमुक्त युवक संघटनेच्या चळवळीतील कार्यकर्त्याला इथं येऊन मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. आज खरोखर मला असं वाटतं की आळजापूरकरांनी दिलेला लढा महाराष्ट्राला आदर्श होत आहे आणि तुम्ही दिलेली ही चळवळ इतिहासामध्ये याची नोंद होणार आहे आणि इतिहास याचा साक्षीदार होणार आहे आणि या ठिकाणचा लढा आता महाराष्ट्रभर पोहोचणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी दारू दुकानांची खैरात वाटली गेली, ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता ग्रामपंचायतीचा अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न झाला, ते अधिकार पुन्हा एकदा ग्रामपंचायतीला प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा व्यसनमुक्त युवक संघटना लढा उभारणार. अनेक गावामध्ये अशा पद्धतीच्या बार ज्या ठिकाणी झालेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा महिलांचे लढे उभे राहणार अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. पण आपण घालून दिलेला इतिहास, आपण रचलेला इतिहास पुढच्या भविष्यातील पिढीसाठी, तुमच्या लेकरा बाळांसाठी अत्यंत उपयुक्त असा हा ठरलेला आजचा विजय माझ्या सगळ्या आळजापूरच्या महिलावासियांना, सगळ्या माझ्या माय भगिनींना समर्पित करतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. आळजापूरच्या महिला एकजुटीचा विजय! आळजापूरच्या महिला एकजुटीचा.